नमस्कार, विजयदीप न्यूजमध्ये आपले स्वागत. धरण अपडेट अचूक माहितीसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. आज बुधवार चोवीस जुलै सकाळचे उजनी अपडेट. सुरुवातीला ब्रेकिंग बातमी. खडकवासला धरण साखळीतील खडकवासला धरण ओव्हरफ्लो. पहाटे साडेतीन वाजता धरण सांडव्यातून दोन हजार क्युसेक्स वेगाने पाणी मुठा नदीपात्रात सुरू करण्यात आले. त्यात सकाळी सात वाजता वाढ करून नऊ हजार चारशे सोळा क्युसेक्स करण्यात आले. भीमा खोऱ्यात पावसाची जोरदार बॅटिंग. खोऱ्यातील धरणात पाण्याची आवक मोठ्या प्रमाणात असून धरणातील पाणीसाठे झपाट्याने वाढू लागले. पुणे बंड गार्डन येथील विसर्गात मोठ्या प्रमाणात वाढ झाली. पुणे बंड गार्डन येथून तेवीस हजार सहाशे तेरा क्युसेक्स पाण्याची उजनीकडे आगेकूच सुरू असून यात सायंकाळपर्यंत आणखी वाढ होणार. प्रत्यक्षात उजनी दौंड येथून मिसळणाऱ्या पाण्यात देखील काल मंगळवार तेवीस जुलै सायंकाळच्या तुलनेत चार हजार सहाशे सहासष्ट क्युसेक्सने वाढ झाली. आज सायंकाळपर्यंत उजनीत येणाऱ्या पाण्याची आवक मोठ्या प्रमाणावर वाढण्याची शक्यता आहे. भीमा खोऱ्यातील धरण पाणलोट क्षेत्रात मंगळवार तेवीस जुलै सकाळी सहा ते आज बुधवार चोवीस जुलै सकाळी सहा या चोवीस तासात खंडाळा दोनशे तीन मिलीमीटर, भीमाशंकर एकशे एकोणऐंशी मिलीमीटर, पवना पाणलोट क्षेत्रात कोळी एकशे सदोतीस मिलीमीटर, डिंबे पाणलोट क्षेत्रात राजापूर अठ्ठ्याण्णव मिलीमीटर, पिंपळगाव जोगे पाणलोट क्षेत्रात खिरेश्वर एकशे एकोणचाळीस मिलीमीटर, मुळशी धरण पाणलोट क्षेत्रात कुंभेरी एकशे साठ मिलीमीटर, आंध्रा धरण पाणलोट क्षेत्रात सावले एकशे तीस मिलीमीटर. तसेच खोऱ्यातील एकवीस पैकी बारा धरणावर पावसाचा जोर कायम असून डिंबे धरणावर पन्नास मिलीमीटर, कळमोडी अडुसष्ट मिलीमीटर, चासकमान छत्तीस मिलीमीटर, भामा आसखेड त्रेसष्ट मिलीमीटर, वडिवळे एकशे पन्नास मिलीमीटर, आंध्रा शहाऐंशी मिलीमीटर, पवना एकशे पंचेचाळीस मिलीमीटर, कासारसाई बावन्न मिलीमीटर, मुळशी एकशे त्रेपन्न मिलीमीटर, टेमघर एकशे सत्तर मिलीमीटर, वरसगाव पानशेत प्रत्येकी ब्याऐंशी मिलीमीटर तर खडकवासला अठ्ठावीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली. दमदार पावसाने चोवीस तासात खोऱ्यातील एकवीस पैकी सतरा धरणात मिळून एकूण सात पॉईंट ब्याऐंशी टीएमसी पाणी जमा झाले. खोऱ्यातील कळमोडी धरण सांडव्यातून चोवीसशे एकोणीस क्युसेक्स तर वडिवळेमधून पाच हजार क्युसेक्स व खडकवासलामधून नऊ हजार चारशे सोळा क्युसेक्स विसर्ग नदीपात्रात सुरू आहे. खडकवासला कळमोडी धरणे पूर्ण क्षमतेने भरली आहेत तर वडिवळे एकोणनव्वद पॉईंट सदोतीस टक्के झाले.
उजनीत बारा तासात शून्य पॉईंट बहात्तर टीएमसी पाणी जमा झाले, तर धरणात एकूण पाणीसाठा त्रेपन्न पॉईंट त्र्याहत्तर टीएमसी आहे. त्यापैकी उपयुक्त पाणीसाठा उणे नऊ पॉईंट त्र्याण्णव टीएमसी असून धरण टक्केवारी उणे अठरा पॉईंट त्रेपन्न टक्के झाली. दौंड येथून उजनीत प्रत्यक्षात सोळा हजार नऊशे अकरा क्युसेक्स पाण्याची आवक सुरू आहे.